नमस्कार सर सर आमच्या मध्ये आपलं स्वागत आहे नमस्कार सर मेडिकल क्षेत्र म्हणजे हाय प्रोफाईल एरिया मानला जातो नागपूरमध्ये आणि इथलं आपल्याला चुनाव प्रभारी म्हणून करण्यात आहे तर काय आपली रणनीती असतात भारतीय जनता पार्टी म्हणजे सध्या भारतात सर्वात मोठा पक्ष आणि नागपूर म्हटलं म्हणजे आपला गड मानला जातो आर आणि काय वाटते आपल्याला कायनी सर्वात पहिले मी तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने सांगतो आहे की प्रत्येक मंडळामध्ये जवळपास तीन किंवा चार अशा पद्धतीचे मंडळ अध्यक्ष तयार करत आहेत जसं दक्षिण नागपूर आहे दक्षिण नागपूर एक एकच मंडळ असायचं आणि दक्षिण नागपूरचा एक आमदार आणि एक अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष ही रचना असायची पण कालांतराने असं झालेलं आहे की पार्टी ही मायक्रो प्लॅनिंग मध्ये येण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांनी असा विचार केला की आपला विषय आपला जो काम करण्याची जी पद्धत आहे ती अंत्योदयाची असावी आणि जर अंत्योदयाचा जर आपल्याला जर सर्व्या शेवटल्या माणसांपर्यंत विकास न्यायचा जर असेल तर आपला कार्यकर्ता हा सजग राहिला पाहिजे आपला कार्यकर्ता सर्व्या लोकांच्या सानिध्यामध्ये असला पाहिजे सर्व लोकांच्या टच मध्ये असला पाहिजे आणि त्याच्यामुळे दक्षिण नागपूर मध्ये तीन असे मंडळ तयार केलेली आहेत आता मला मेडिकल मंडळाची जबाबदारी मला निवडणूक प्रमुख म्हणून दिलेली आहे आता याची जर आपण रचना जर केली तर यामध्ये जवळपास एकशे बावीस बूथ आहे आणि तीन प्रभाग यामध्ये समाविष्ट केलेला आहे सतरा असते एकतीस आणि तेहतीस अशा तीन प्रभागाचं एक एकत्रीकरण म्हणजे मेडिकल हा भाग दिलेला आहे किंवा मेडिकल हा मंडळ दिलेला आहे मग हे होत असताना एकशे बावीस जर बूथ प्रमुख आहे किंवा बूथ समित्या जर असतील तर त्याच्यामुळे हजारो कार्यकर्ते आमच्या त्या मेडिकल प्रभागामध्ये कार्यरत असतील हा एक विषय दुसरी गोष्ट जर आपण एका प्रभागामध्ये चार नगरसेवकाचा जर विचार जर केला तर चार थ्रिक बारा बारा नगरसेवक असायला पाहिजे आता ते अशी असेल रचना अशी असेल की जेवढे काही भाग आपल्याकडे आलेली असतील हो त्याच्यामध्ये काही भाग दक्षिण पश्चिम सोबत जोडलेला असेल काही भाग आपला सोबत जोडलेला असेल अशा पद्धतीने ती रचना करून मला असं वाटतं की दहा ते बारा एवढे नगरसेवक ह्या मेडिकल प्रभागाच्या अंतर्गत येणार आहे आणि हे होत असताना आम्ही सर्वात प्रथम देशापासून गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत तर भारतीय जनता पक्ष जर काम करत आहे आणि एका देशाच्या हितामध्ये एक संस्कृतिक ज्याला आपण म्हणतो की आमचा भारतीय जनता पक्षाचा प्रत्य कार्यक्रम कार्यकर्ता हा सांस्कृतिक आ, विचारावर काम करणारा असेल सांस्कृतिक कार्यावर काम करणारा असेल सांस्कृतिक विचारावर एक आयडियोलॉजी घेऊन काम करणारा असेल आणि त्याच्यामुळे ह्या देशाच्या अंत्योदयाचा विषय घेऊन देशाच्या प्रत्येक नागरिकाला सुख सुविधा आणि एक चांगलं वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पक्षाची आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आपल्या सर्वांच्या सोबतीला साथीला राहून ह्या भागाची प्रगती कशी करता येईल आणि सर्व शेवटल्या माणसाला जी आवश्यक असणारी जी मूलभूत सेवा आहे ती मूलभूत सेवा देण्याची जबाबदारी आमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आम्ही ही करणार आहोत मनपाचा बजेट हा खूप नागपूर महानगरपालिकेचा बजेट हा खूप मोठा असला तरीही मला वाटते चुनाव प्रक्रियेला वेळ झालेला आहे आणि खूप सारे काम रखडलेले आहेत यावर आपलं काय आहे मान्य आहे की काय पूर्णपणे काम प्रशासकही करू शकत नाही आहे हे खरं आहे कोर्टामध्ये ही बाब लटकली असल्यामुळे आज त्याच्यावर काही भाष्य करणं औचित्य नाही होणार पण मी तुम्हाला कलांतराने सांगतो की ही सर्व रचना ज्या पद्धतीने जुन्या पद्धतीने होती नगरसेवक असावा त्याच्यानंतर त्याचे वेगवेगळ्या भागाचे पर्यटकाचे असेल संस्कृतीचे असेल त्याचे अध्यक्ष असेल किंवा ज्या पद्धतीची रचना त्याच्यामुळे काय असायचं की आपला काम करण्याचा जो आवाका होता तो शेवटल्या माणसापर्यंत पोहोचायचा पण आता नेमकं काय झालं की नगरसेवक ह्या चेन मधून गायब झाला नगरसेवक बाद झाला नगरसेवक हा माझी नगरसेवक झाला त्याच्यामुळे त्याला असं वाटतं की भविष्यामध्ये आपल्याकडे ते पद येणार आहे की नाही येणार आहे आपल्याला काम करायचं आहे की नाही करायचं आहे ती जबाबदारी येणार आहे की नाही येणार आहे त्याच्याबद्दल साशंक निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे जी कडी होती ती कडी तुटल्या गेली त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाचे जी कामं करण्याची जी ताकद होती ती कमी झाल्यासारखी वाटत आहे आणि काम होत असताना सर्वजण फक्त आमदारांच्या दालनामध्ये चालले छोटी मोठी गोष्ट जी नगरसेवकाच्या माध्यमातून सुटायला पाहिजे ती आमदाराच्या दालनामध्ये सुटायला लागली आणि त्यामुळे आमदारावर एक वेगळं प्रेशर कामाचं प्रेशर म्हणजे सामूहिक पूर्ण एवढा मोठ्या भागाचं दक्षिण मंडळाचं जर आपल्याला नेतृत्व करायचं असेल तर ह्या विषयाच्या बाहेर जाऊन आपल्याला काम करायला पाहिजे पण ते होत नाही पण ते आमदार त्याच भागामध्ये गटर लाईन असेल पाईप लाईन चोख झाली असेल स्वच्छता नसेल सफाई व्यवस्थित होत नसेल किंवा काम करणारे जी लोक असतील ती काम करत नसेल त्याच्यामुळे आम्द, सन्माननीय आमदार साहेब ह्या सर्व प्रक्रियेमध्ये अटकून पडलेली आहेत जे अजून काही कामं करायची असेल त्या भागामध्ये अजून विकासाची गंगा आपल्याला आणायची असेल खूप जास्त फंड आणून तिथे विकास करायचा असेल ती काम आज रडखडल्या गेली आहे असं सर्वसामान्य माणसाची आहे आणि त्या भावनेची कदर करून लवकरात लवकर निवडणुका आणि महानगरपालिकेमध्ये एक चांगली व्यवस्था जर उभी झाली तर मला असं वाटतं की सर्वसामान्याची जी, जी काही प्रश्न आहे ती सर्व प्रश्न चांगल्या पद्धतीने सोडते नागपूरला सर्व धर्मीय आपण त्याला ही म्हणू शकतो मध्यभागातून सर्व धर्मीय असं नागपूर मानलं जात होतं पण सध्याची परिस्थिती बघता आ, काही दिवसा अगोदर आपल्याच नागपूरमध्ये हिंदू मुस्लिम वाद खूप वाढला होता आ, विश्व हिंदू परिषद कडून एखादी चादर जाळण्यात आली असा त्यांचा आरोप होता आणि त्यावर एक हिंदू मुस्लिम राईट नागपूरमध्ये झाला पहिल्यांदा झाला त्यामध्ये काय समोर जाऊन भारतीय जनता पार्टीला नागपूरमध्ये त्याचं नुकसान होणार काय वोट मध्ये आपल्याला काय वाटतं तसा जर आपल्या नागपूरचा जर इतिहास जर बघितला तर एक सलोखायचं वातावरण आहे आपल्याकडे सर्व जातीचे सर्व धर्माचे लोक आहेत त्यामुळे अशा पद्धतीचा वाद कोणीतरी बाहेरून उखडून काढून त्या लोकांना कुठेतरी त्यांच्या न्युरोलॉजिकल ब्रेनमध्ये न्यूरोटॉक्झिन टाकून अशा पद्धतीची वाद करण्याची प्रक्रिया केलेली आहे आता बजरंग दलाने ती हिरव्या कलरची चादर जाळलेली आहे ती कुठल्या प्रकारची हिरव्या कलरची चादर म्हणजे की मुस्लिमांची ती चादर आहे अशा पद्धतीचा भ्रम निर्माण करण्यात आलेला आहे त्याच्यावर कुठल्या प्रकारची कलम लिहिण्या गेलेली नव्हती त्याच्यामुळे तो कुठलाही निशे नव्हता तरी पण लोकांमध्ये सर्वसामान्य लोकांमध्ये सर्वसामान्य सर्वसामान्य लोकांमध्ये त्या पद्धत त्या पद्धतीचं त्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम बाहेरच्या लोकांनी केलेलं आहे असं मला वाटतं आणि जर खऱ्या अर्थाने जर इथल्या हिंदू मुस्लिमाचा जर वाद असता तर तो चार तासात पाच तासात तीन दिवसात चार दिवसात संपला नसता तो जर एवढ्या लवकर जर आटोक्यात येतो याचाच अर्थ असा की इथे कुठल्याही पद्धतीचा असा वाद आहे असं मला वाटत नाही ज्यावेळेस आपण मुस्लिम समाजासोबत आम्ही ज्यावेळेस चर्चा करतो त्यावेळेस हे तेही सांगतात आहे की हे जे झालेलं आहे ते चांगलं नाही आहे हिंदू हा फक्त धर्म नाही आहे ही संस्कृती आहे ही भारतीयत्व आहे हिंदू हे विचार आहे आणि या विचाराच्या माध्यमातून आपला देश चाललेला आहे हिंदुत्व म्हणजे फक्त आपण असा जर विचार जर करून चाललो की हा धर्म आहे तर हे चुकीची भावना आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्ष हे सर्वांना हिंदुत्वाच्याच आधारावर बघतो त्याच्यामुळे कुठल्याही धर्माचा माणूस असलो तरी तो भारतीय आहे आणि भारतीय असल्यामुळे आमच्या सर्वांची जबाबदारी आहे की त्या सर्वांचा संगोपन विचार करून त्यांनाही वेगवेगळ्या प्रकारच्या प्रभावामध्ये आणून त्या लोकांची सेवा आणि चांगल्या रीतीने त्याही जगले पाहिजे ह्या पद्धतीचे विचार आम्ही आणलेले आहे त्याच्यामुळे कुठल्याही महानगरपालिकेमध्ये अशा पद्धतीचा हिंदू मुस्लिम कुठल्या प्रकारचे विभाजन नव्हता मला असं वाटतं की जो काम करणारा पक्ष असेल ज्याच्यामध्ये काम करण्याची ताकद आहे आणि आपण बघितलं असेल की ह्या देशाचं चित्र बदलत चाललेलं आहे आणि ह्या देशाचं चित्र जर कोण बदलवत असेल तर सन्मानिय पंतप्रधान मोदीजी बदलवून राहिलेली आहेत अमित शहाजी बदलवून आलेली आहेत आणि महाराष्ट्राचं चित्र सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये करतात आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने कामाचं नियोजन चाललेलं आहे महाराष्ट्र हा अग्रगणी स्थानामध्ये आपल्याला दिसेल आणि त्यातल्या त्यात नागपूर हे अतिशय महत्वाचं संवेदनशील क्षेत्र असेल की याच्यामध्ये विचार प्रवाह वाहणार असेल हिंदुत्व म्हणून राष्ट्रीय संघ आहे आणि आपण असा जर विचार केला तर बुद्ध बुद्धिस्ट म्हणून दीक्षाभूमीच्या माध्यमातून हा राष्ट्रीय प्रवाह वाहतो आहे हे दोन्ही प्रवाह ह्या देशाच्या उन्नतीसाठी अतिशय महत्वाचे आहे आणि त्याच्यामुळे ह्या देशाचं समीकरण आणि विचार प्रवाह जर त्याची निर्मिती असेल तर ती नागपूरमधून होते त्याच्यामुळे नागपूरला आपल्याला त्याच पद्धतीने बघण्याची आपल्याला ताकद आपल्याला सर्वांच्या माध्यमातून मिळाली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं ह्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये एक चांगलं बळ ह्या निमित्ताने येईल आणि आम्ही सुद्धा त्याच पद्धतीनं काम करण्याची आम्ही प्रतिज्ञा केलेली आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार हे निर्विवाह देईल ह्याबद्दल आम्हाला कुठल्याही प्रकारची शंका आहे